घराणेशाही बंद झाली पाहिजे.
आता
हे दोघाचीच भांडणं मिटलेली नाहीत तर हे धाराशिव मतदारसंघाचा विकास काय करणार? आणि ते माझ्यावर दबाव आणायला लागलेत, मला म्हणायला लागलेत पन्नास लाख घ्या, तीस लाख घ्या, वीस लाख घ्या, वारंवार फोन करून मला परेशान करा करा तसं करा म्हणतात. पण मी म्हटलं नाही, माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी जीवाचं रान केलंय आणि चाहे आमचा गट पडला तरी चालेल, पण आम्ही लढणार म्हणजे लढणार. आता इथं देवाचंच महत्त्व राहिलं नाही तर माणसांचं काय? आता पाचशे रुपयावारे रॅल्यामध्ये लोक बोलवायचे, त्यांच्या हजऱ्या नाही द्यायचे, ते लोक माझ्याकडे येतात, सर मॅडम त्यांना हजरी द्यायला सांगा, नाही तर केस करा.
नमस्कार, राजकीय कट्टावरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शायनी जाधव यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर त्यांनी ही उमेदवारी का दाखल केली, त्यासोबतच त्यांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये जे काही सामाजिक कामं केलेली आहेत ती कामं नेमकी कशी केली आणि जर निवडून आल्या किंवा त्यांची भविष्यात लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्यांनी काय तयारी केली आणि निवडून येण्यासाठी त्या कसा दावा करणार आहेत या संदर्भात आपण या मुलाखतीमध्ये त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, राजकीय कट्टावरती आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार,
आपण ही निवडणूक लढवताय, तुमचा परिचय आमच्या सर्व प्रेक्षकांना पहिल्यांदा द्या आणि त्यासोबतच ही निवडणूक आपण का लढवत आहात ते देखील आपण आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी ॲडव्होकेट शायनी नवनाथ जाधव, भूम कोर्टात प्रॅक्टिस करते. मी गेली सोळा वर्ष मी त्या कोर्टातनं सर्व महिलांना, वृद्ध माणसांना, तसेच अत्याचारित महिलांना आणि ज्या महिला घरगुती कामकाज करतात किंवा कामगार आहेत अशा महिला यांना बचत गट ओपन करून देऊन आर्थिकदृष्ट्या मी त्यांना उभा केलेला आहे. आणि ही निवडणूक लढविण्याचं माझं काय असं मानस नव्हतं किंवा मी काय असं ठरवलेलं नव्हतं, परंतु जी आता जी राजकीय <clears throat> क्षेत्रात जी हे हेवेदावे चालू आहेत, भांडणं चालू आहेत, एकमेकाचं उकरलं जाते आणि सध्या मला असं वाटतंय की आपला धाराशिव हा जिल्हा विकासाच्या दृष्टिकोनात स म्हणजे तिसऱ्या नंबरवर आहे आणि ही पंधरा वर्षापासून त्याच्यात काही बदल नाही. जसं मी ॲडव्होकेट झाले तसं आजपर्यंत मी स्वतःसुद्धा उन्हात बसत आहे, आमचे सर्व ॲडव्होकेट बांधवसुद्धा उन्हात बसत आहेत, आमच्यासाठी बसण्याची व्यवस्था नाही. तसंच जे कामगार महिला आहेत त्यांनाही म्हणजे कामाचा मोबदला व्यवस्थित मिळत नाही. जे वृद्ध माणसं आहेत त्यांनाही व्यवस्थितपैकी मानधन मिळत नाही आणि कुठलाच म्हणजे विकास नाही ना, रस्ते नीट नाहीत ना पाणी नाही उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. म्हणजे सगळ्याच गोष्टी आम आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात धाराशिवमध्ये मागासलेल्या आहेत आणि हे काय माझ्या मनाला पण म्हणजे पटलं नाही. आणि आमचं जे संघटन आहे निराधार विधवा महिला अपंग संघटन महाराष्ट्र राज्य, ह्या संघटनेची मी महाराष्ट्र अध्यक्ष आहे. आणि त्या ज्या आमच्या त्या महिला ज्या आहेत आमच्या संघटनेच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्या डॉक्टर, वकील, इंजिनियर, तसंच शिक्षिका, अंगणवाडी कार्यकर्ती आणि पोलीस किंवा पोलीस मित्र अशा बँक सखी अशा सर्वच स्तरातनं सामाजिक कार्य करणाऱ्या महिला माझ्या संघटनेच्या सभासद आहेत. आणि आम्ही ज्यावेळेस निर्णय घेतला की आम्ही इलेक्शनमध्ये उतरतोय आणि लोकसभेमध्ये प्रवेश करतोय लो आणि ज्यावेळेस आम्ही तो निर्णय घेतला त्यावेळेस आमचं सगळ्यांनी अभिनंदन केलं. विशेषतः सर किन्नर संघटनेनं आम्हाला खूप मोठा पाठिंबा दिला. त्यांनी आले आमच्याकडे, आम्हाला समानतेची वागणूक द्या मॅडम अशी मागणी केली. तसेच महिलांचं तर संघटन भरपूर आहे माझ्याकडे, परंतु माझ्या सर्व वकील बांधवांनी, सर्व म्हणजे धाराशिव मतदारसंघातील सर्वच वकील बांधवांनी माझ्यावर कौतुकाचा वर्षाव केला आणि त्यांनी म्हटले की आज पहिल्यांदा महिला वकील ह्या संसद भवनात जात आहेत, त्याच्यामुळे आमचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे मॅडम. त्यांनी ठिकठिकाणी माझे सत्कार केले. तसेच मला कुठल्याही स्टेजचा खर्च करू दिला नाही आणि त्यांनी स्वतः माझा प्रचार क चालू केलेला आहे. तसेच पत्रकार बांधव जे माझ्या ओळखीचे होते त्यांच्याही संघटनेने मला पाठिंबा दिला आहे. तसेच माजी सैनिकाची संघटना ह्यांनीही काल सत्तर हजार माजी सैनिकांनी मला पाठिंबा दिलेला आहे. तसेच मला अजून बघा वेगवेगळे जे अपक्ष असे दबाव गट आहेत मुलांचे, सुशिक्षित बेरोजगार मुलांचे किंवा मग राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मुलांचे जे गट आहेत त्यांनीही जवळजवळ सत्तर ऐंशी हजार सत्तर ऐंशी हजार एक लाख दीड लाख असा दबाव गटाच्या समूहाने सुद्धा मला येऊन स्वतः पाठिंबा दिलेला आहे. ज्यावेळेस माझे पॉम्पलेट हे रिक्षाद्वारे गावात वाटले गेले त्यावेळेस मला स्वतःहून जे अध्यक्ष आहेत त्या वेगवेगळ्या संघटनेचे गटाचे त्यांनी स्वतःहून फोन करून मला पाठिंबा दिला आहे आणि ते म्हणलेत की ह्या वेळेस मॅडम बदल पाहिजे, क्रांती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, घराणेशाही बंद झाली पाहिजे.
आता तुम्ही घराणेशाहीवर बोललात, हे दोन जे उमेदवार आहेत महायुती आणि महाविकास आघाडी, तर हे दोन्ही एकाच घरातील आहेत, मात्र त्यांच्या व्यक्तिगत हेवेदाव्यासाठी हे निवडणूक लढवतात असा तुमचा आरोप आहे.
हो.
तर त्या संदर्भात नेमकं तुम्ही काय सांगणार?
मीच नाही सर, तर मला येऊन मिळालेला सगळा दुर्लक्षित, उपेक्षित तसेच राजकीय क्षेत्रातनं वंचित राहिलेला घटक तसेच सुशिक्षित बेरोजगार महिला, वकील, पत्रकार यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की हे दोघाचीच भांडणं मिटलेली नाहीत तर हे धाराशिव मतदारसंघाचा विकास काय करणार. आणि मी म्हणजे असं त्यांना फोकसमध्ये दिसायला लागले ह्या दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या कार्यकर्त्यांना, आणि ते माझ्यावर दबाव आणायला लागलेत. मला म्हणायला लागलेत पन्नास लाख घ्या, तीस लाख घ्या, वीस लाख घ्या, वारंवार फोन करून मला परेशान करायला लागलेत.
थांबा थांबा, ही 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 ऑफर तुम्हाला नेमक्या कोणत्या पक्षाने दिल्या?
आता हे महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते माझ्याकडे येतात, मला बोलवून घेतात, बाजूला साईडला घेतात, माझ्या कार्यकर्त्यापासून लांब बोलवून घेतात, मॅडम असं करा तसं करा म्हणतात. पण मी म्हटलं नाही, माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी जीवाचं रान केलंय आणि चाहे आमचा गट पडला तरी चालेल, पण आम्ही लढणार म्हणजे लढणार. आमचं मतदान हे आम्हालाच राहणार, आम्ही मतदान विकणारही नाहीत आणि विकत देणारही नाहीत.
म्हणजे तुम्हाला थेट महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही उमेदवारांकडून पाठिंबा द्या म्हणून पैशांची ऑफर आहे.
हा आहे, तरी पण मला ती घ्यायची नाही, कारण माझा छंद आहे समाजसेवेचा आणि तो मला विकायचा नाही. आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, ज्यांनी मला पाठिंबा दिलाय त्यांचा विश्वास मला तोडायचा नाही.
जर समजा तुम्हाला लोकांनी या निवडणुकीतून निवडून येण्याची संधी दिली, तुम्ही या मतदारसंघासाठी नेमकं कोणतं कार्य हातात पहिल्यांदा घ्याल?
पहिल्यांदा माझा धाराशिव जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न आहे. सध्या ठिकठिकाणी मी जिथे तिथे जिथे जिथे जाते तिथे तिथे म्हणजे असे छो छोटे छोटे रोपटी झाडं वाळलेली दिसतात, त्यावेळेस मला खूप वाईट वाटतं आणि अक्षरशः मला रडायला येतं की आपण कसल्या दुष्काळ भा भागामधून म्हणजे प्रवास करतोय आणि कशा म क कसं म्हणजे म्हणजे एखाद्या ह्याच्यामध्ये वनामध्ये फिरल्यासारखं, एखाद्या जंगलामध्ये फिरल्यासारखं मला वाटत आहे. कारण लोकांचे चेहरे सुकलेले आहेत, तसंच पाणी नाही, झाडं वाळलेले आहेत. आपल्या भगवंताच्या मंदिरासमोरचं मी आता सीन बघितलाय, खूप वाईट वाटलं मला. मी म्हणलं भगवंतासमोर सुद्धा असं तर माणसांचं कसं? आता इथं देवाचंच महत्त्व राहिलं नाही तर माणसांचं काय? आता पाचशे रुपयावारे रॅल्यामध्ये लोक बोलवायचे, त्यांचे हजऱ्या नाही द्यायचे, ते लोक माझ्याकडे येतात, सर मॅडम त्यांना हजरी द्यायला सांगा, नाही तर केस करा.
बरोबर
आता काय पुरावे आहेत त्यांच्यावर केस करायला?
बरोबर.
हे फसवणूक चालली जनतेची, हे असं व्हायला नाही पाहिजे, हे बंद व्हायला पाहिजे. मतदान विकत घेणं आणि विकत देणं हे दोन्ही बंद व्हायला पाहिजे. आणि धाराशिव जिल्ह्याचा विकास म्हणजे पाण्याचा तर आहेच, परंतु जे शेतकरी आत्महत्या चालू आहे आता सध्या, तसेच जे विद्यार्थी आत्महत्या चालू आहे आरक्षणाकरता, तर आरक्षणाच्या मुद्द्यावर मला असं बोलायचं आहे की सगळे जे आरक्षण आहेत जातीनिहाय जे आरक्षण दिले तर राज्यघटनेने, ते सगळे आरक्षण मी लागू करण्याचा माझा प्रयत्न करेन.
आता तुम्ही ही निवडणूक लढवत आहात, तुम्हाला विजयाची शक्यता किती आहे आणि आपण मतदाराला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
शंभर टक्के मला सर जनता निवडून देणार आहे, कारण माझे अनुमोदकच इतके आहेत. मी नको म्हणत असताना, मी काही राजकीय नेता नाही, मी एक सामाजिक नेता आहे. मी नको म्हणत असताना मला जनतेने उभं केलं, त्यामुळं माझा जनतेवर एवढा विश्वास आहे की जनता मला निवडूनच देईल, बदल करील, क्रांती करील आणि स्वतःचा विकास करून घेईल.
पण मतदारांना नेमकं काय आव्हान करणार?
मतदारांना माझं एकच आव्हान आहे की जर समजा आपल्या धाराशिवमध्ये बदल घडवायचा असेल, विकास करायचा असेल आणि सुशिक्षित बेरोजगारी घालवायचा असेल, घराघरात नोकरी घ्यायची अस घ्यायची असेल आणि घराचा विकास करायचा असेल, कुटुंबाचा विकास करायचा असेल, आपल्या धाराशिव जिल्ह्याचा विकास करायचा असेल, तसेच प्रगती करायची असेल आणि जर समजा हा जिल्हा आपल्याला एक नंबरवर नेता येण्यासाठी, विकासाच्या दृष्टिकोनातून एक नंबरवर आणण्यासाठी, प्रत्येक व्यक्तीचा विकास होण्यासाठी, शेतकऱ्याचा, विद्यार्थ्याचा, महिलांचा, अपंगाचा, वृद्धांचा, ह्या सर्वांचं जीवन सुखमय होण्यासाठी आम्हाला निवडून द्यावं मतदारांनी, ही एवढी अपेक्षा आहे. आमचं जे चिन्ह आहे ते रोड रोलर चिन्ह आहे, अठ्ठावीस नंबरला आहे चिन्ह, अठ्ठावीस नंबरचं रोड रोलर चिन्ह, त्याच्यासमोर माझा फोटोही आहे. आणि म्हणजे धाराशिव मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंना माझी नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की स्वतःचाही विकास करा आणि मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. येत्या सात तारखेला म्हणजे परवा तुम्ही अठ्ठावीस नंबरच्या समोरचं रोड रोलरचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करावी ही नम्र विनंती आहे.
तर या होत्या ॲडव्होकेट शायनी जाधव यांनी आपल्याला आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून विजयाचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यासोबतच मतदारसंघातील अनेक प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी देखील त्या प्रयत्नशील राहणार असं देखील त्यांनी या बोलताना सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून किंवा त्यांच्या प्रतिनिधींकडून पैशाची थेट ऑफर दिली गेली आहे, ह्या देखील खळबळजनक दावा त्यांनी आज या मुलाखतीच्या माध्यमातून केला आहे. आम्ही राजकीय कट्टाच्या वतीने देखील आपले आभार मानतो आणि आपल्याला या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.